हाय गाईज, आज आम्ही परत एकदा मूवीला चाललोय. आम्ही 10 वेळा मूवीला जातो. I know, आमचे सगळे ब्लॉग्स मूवीबद्दलच झालेत. तर आम्हाला स्पेशली शुभमला आवडतं मूवी बघायला. तर आज कुठली मूवी बघायला जाणार आहोत हे बघण्यासाठी स्टे ट्यून. गाईज, आम्ही आता मेट्रोमध्ये आहोत. ॲक्वालाईननी जाणार होतो, पण ते व्यवस्थित जात नाही, भरपूर डिस्टन्स आहे मध्ये. तर आम्ही आता मेट्रोने चाललोय. चला, मेट्रोकडे भेटूया. Thank you. लिफ्टमध्ये आलोय. बघायची जाळी.
मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
कधी पण
काय, आम्ही आता बांद्रा स्टेशनला पोहोचलो होतो. जसं आता आम्ही सिनेमाच्या बाजूला आहोत. आता 2-3 मिनिटात सिनेमा हॉलला पोहोचू आम्ही. आता सिनेमा हॉलला बघू. आता तिकीट तर खूप एक्सपेन्सिव्ह दाखवते. तिकीट आहे जवळजवळ काहीतरी 2200चं दोघांचं येत आहे. आता बघू कसं वाटलं ते. चला तर भेटू आपण सिनेमा हॉलमध्ये.
गाईज, आम्ही आता आलोय, थिएटरला पोहोचलोय. बघू शकता तुम्ही व्ह्यू. आम्ही आता कुठल्या मूवीला आलोय, आता मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवीनच. आता बघा, आता हे हळूहळू भरतील.
सालों से साथ में है, सबको पसंद भी है.
गाईज, आता जस्ट पिक्चर संपला आणि मस्त होता. आम्ही kantara 2 बघायला गेलो होतो. तुम्ही पण नक्की बघा. शिवम, तुम्हाला कसा वाटला?
एक नंबर होता पिक्चर.
<laughs>